हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आम्ही जात आहोत गावाकडे, कारण की आज गेस्ट येणार आहेत आमचे. गेस्ट म्हणजे आर्मीचे पप्पाचे मित्राची मिसेस येणार आहे, त्यांची मुलगी येणार आहे.
हे चप्पल दे.
तर आम्ही सर्वजण त्यांना भेटायला जात आहोत. आंटीला तर भेटलेली आहे मी, पण त्यांच्या मुलीला फर्स्ट टाइम भेटणार आहे आणि त्यांच्यासोबत त्यांनी खूप आनंद खूप होत आहे की मी फर्स्ट टाइम त्यांना भेटत आहे आणि आम्ही जात आहोत गावाकडे.
दे पैसे. काय म्हणलं?
तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईट बंद करू का?
काय म्हणाल सर?
माझ्या वडिलांचे फ्रेंड कर्नल टेंबे यांच्या मिसेस टेंबे आणि त्यांची मुलगी, म्हणजे मला मानलेली माझी छोटी बहीण
हा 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 हम्म हा
मैथिली, हे पुण्याहून येत आहेत,
अच्छा हा
भेटायला येत आहेत पुण्याहून आणि त्यांच्यासाठी आपण चाललोय गावाकडे.
हा हा हो ना हो ना. Welcome welcome.
त्यांची गाडी यायची आहे.
या लागले. आमचा टॉम्या सुद्धा welcome करायला थांबलाय. आई पण आलेली आहे welcome करायला, पप्पा पण,
इतक्या मागे कसं काय? ते पुढे इथं आण, इथं. ए गाडी इथं आण, इथे इथं आण.
पती महाशय welcome करत आहेत.
वा वा, गाडी मस्त आहे बरं का.
<laughs> सगळीकडे लाईटच
सफारी आहे, सफारी सफारी. पुढे येऊ दे, पुढे येऊ दे बंटी, इथे येऊ दे.
सावली आहे ना, त्याच्यामुळं सावली आहे ना.
सफारी आहे बरं का.
हा हम्म.
आर्मी लिहिलंय बघ यावर, देव.
<laughs> Welcome ताई, welcome.
या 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 या.
काय म्हणायला लागले? <laughs>
छोटा बंटी आहे म्हणते ते बघ. मैथिली म्हणते छोटा बंटी आहे. एकदाच रिटायर झालो ना, एकाच दिवशी आम्ही.
हा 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 बर
31 मे 1995 दोघांचं एकाच लिस्टमध्ये नाव होतं.
बर. हा हा हा. कॅट कुठं आहे की त्यांची?
बघू काय आणले का नाही. या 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 या.
कॅट कुठं आहे तुमची? Cat cat
<laughs> आम्हाला गरज पडायला लागली ना, आता काय करायचं? अरे रडायचं नाही, रडायचं नाही, रडायचं नाही.
कॅट नाही आणली?
मैथिली ये.
माझ्याबरोबर ये थोडे दिवस. आईला माझ्याकडे.
हे आलं पिल्लू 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 पिल्लू.
खूप छान.
पिल्लू रे बाबा, एवढ्या लहानपणी. छान बाळ बाळ.
Welcome welcome.
रडू नको, रडू नको.
Thank you.
रडू नको, सावकाश आहे.
कॅट नाही आणली?
नाही.
हा.
तो सकाळी त्याचा मूड ऑफ झाला.
अरे, आम्हाला बघायचं होतं ना.
मूड ऑफ झाला कॅटचा.
मोहित लय गुणी बाळ होत माझं.
या.
पिल्लू माझं.
या. राहू दे चपला वाटलं.
काहीतरी बाहेर.
म्हटलं खूप किती किती काळजी रे बाबा.
काय झालं? कोण थकतंय?
ते बाळ.
काही नाही थकत.
इतक्या लांब ड्रायव्हिंग करत आलंय म्हटल्यावर थकणार नाही का?
किती आम्ही काळजी करत होतो, कसं पिल्लू चालवत असेल कुणास ठाऊक गाडी म्हणून.
बंडीने तर इथं ड्रायव्हर जो तयार केलाय जाताना जायला तुला, खरं की?
नाही, I manage.
आणि ती धाकटी का बरं आणली नाही?
इतकं तू थकत नाही कशी काय तू?
तिला आणायला पाहिजे, मला
Automatic आहे गाडी?
नाही, manual
बघू वाटतं ना, मी किती लहान असताना
Manual आहे.
ती बारामतीला असते ग.
बघितलं.
आपण
बायपास आहे, पण तुम्हाला ते फार जड जाणार आहे तिकडून
एवढी खराब का बरं झाली संध्या?
मी काय ग?
जाणं, तिकडून जाणं
अच्छा, ओके.
खराब झाली हो ना.
दूर पडणार आहे पुन्हा.
काय ग नाही.
नाही नाही, हा the route आता जो
दिगंत, ये आजी इकडे पाया पडला का तू?
नाही, थांब, मला माझ्या पिशव्या
घेतला ना तो चांगला रूट आहे, सेफ आहे, चांगला आहे,
ऐक ना दिगंत,
पिल्लूसाठी.
सायलेंट आहे.
आणि चांगलं झालं तुम्ही या.
दिगंत इकडे. आणि ऐक,
ती दळू घरी बसली.
हा चांगला रूट आहे मला आता.
पीठ घेऊन जा, पीठ दळून आणलाय.
एवढंच की हडपसरला तुम्ही फास्ट निघालात म्हणून.
ऐक ना, साखर 10 किलो दिली आणि
संध्याकाळच्या वेळेला हडपसरला गर्दी खूप राहते.
ए निलिमा, काय चाललंय तुझं?
नाही नाही, आता तुम्ही कोणत्या एरियामध्ये you are staying?
अरे आमच्या ऊस जातो ना आमच्या कारखान्याला,
Race course?
Race course.
तर आम्हाला साखर देतात
मग काय झालं
रेसकोर्स पासून
ते भरपूर
मग
या मार्गाने नेलं ठीक आहे.
लिंबू बरं का, हे सगळं तुझ्या गाडीत भरून न्यायचंय.
हाच मार्ग आहे ती.
Yeah.
All this stuff has to be put there.
What is all this?
आधी सगळ्यांना ठेवून.
It's all
आणि भाजीपाला भरपूर दिलाय.
There are 13, 14 items.
village stuff, village stuff.
Digant थांबा, दिगंत तू तिकडे तिकडल्या साईडला जा.
We are giving you about 14.
ए तू ते जरा जरा अगदी छोटा बंटी आहे.
Give me a hug.
हुशार आहे वर्गात, पहिला नंबर येतो.
Ah, wow.
ते घे, मैथिली, दादाच्या हातात दे.
Dada, this is a little something for your house.
घे रे बाळा. Anju इकडं बघ.
आ? एकच मिनिट.
ठीक काम
बाळा, हे घे ना तुला. बारामती ना?
Yeah.
हो, आजही ती काम करते अजून.
प्रमोदनी मला सांगितलं होतं त्याच्याविषयी, तर कोणतरी त्रास देत होतं तिला.
बेटा, हे घे.
मग मी म्हटलो होतो मी येऊ का शरद पवाराकडे डायरेक्ट जाऊ म्हटलं.
पाया पड,
अगं हो ग बाई, तुझून जे
Sharad Pawar knows me very well.
पाया. अगं सोनबाई आपली
आणि त्याच्याकडे डायरेक्टली जाऊन सॉर्ट आउट कर म्हटलं मॅटर.
असू दे, माझी लेक आहे, जा.
लेक आहे सून आहे.
आता राहिली का ती मॅटर मग?
ती स्टॉकिंगचा केस झाला होता.
अगं लेकीसारखी सून आहे का?
Now the case is in court.
Case is still in the court.
I don't know what has happened to it.
But she has no trouble now.
सगळ्यांसाठी.
नाही नाही नाही, तिला काही नाही.
No.
ॲक्च्युली आपला एक अजून एक फॅमिली फ्रेंड एक म्हणजे मदर
हे अंजू, ते घरासाठी दिले.
काच आहे काच.
आंटीने.
ते directly in touch with Ajit. त्यामुळे तो म्हणाला,
Exactly we were talking about that only.
Tejali मला फक्त तू सांग. मग मी थोडे दिवस जाऊन राहिले होते, अधनमधनही जाऊन राहते.
तेजस्वी बारामती ना?
Hmm.
हेच नाही पेपर. अरे आपण हा आहे ना.
दत्ता.
दत्ता तिथेच आहे.
त्या ओळख करून दे मग.
ते ह्या माझ्या धारणेमुळे तिचा स्रोत खंडित झाला आहे. मोहितचं नाव घेऊन तुम्ही करा.
निश्चित.
परंतु असे असले तरी ती अनुभवण्याची क्षमता.
औरंगाबादला होता ना पण ती.
ते सांगते, तुला ऐकू येत नाही, मशीन लाव.
नाही.
नाही, मशीन लावतच नाही.
नाही, एका कानाने खरंच कमी ऐकू यायला लागले आता.
अगं, तर प्रमोद टेंबे कसा झाला?
असंच ठेव.
Dad, same thing.
हा, ऐकू येत नाही.
Dad, same thing.
आम्ही ओरडतो.
नाही, नाही.
ते अनुभवलंय मी, आला होता त्यावेळेला अनुभवलंय.
चंदाला काल आम्ही ॲडमिट केलंय, पण प्रमोदला सुद्धा थोडंसं पटकन ऐकायला कमी येतं, त्यामुळे माझं लक्ष राहतं जरी मोबाईल असला तरी. त्याला CTCला ठेवायला लागलं होतं. तर त्याच्या CTC आपल्या ह्या घरापासून खूप जवळ आहे, कार्डियाक थोरॅसिक सेंटर. तर तिथे मग गेलो तर म्हटलं चंदा असं प्रत्यक्ष बघितल्यानंतर तर पायजमा झब्बा आणखी नाही, थोडी ट्रीटमेंट चालू आहे. काय करते तू आता?
काय नाही, आता ते बाईला सांगते, सगळं झालंय, आपण जेवण करून घेऊया. 1 वाजलाय.
हो.
हा, ताटं करते मी. बाळा, तुला सगळं चालतं ना? वरण भात भाजी नाही.
सगळं चालतं. आपलं जेवणच जेवते ती. बंटीने आवर्जून विचारलं होतं नॉनव्हेज, म्हटलं नाही, माझ्या घरात कधी झालं नाही, होणार नाही, मी हात लावणार नाही.
अंडी पण नाही खात का?
कोण?
केलंय तिला पण अंडी म्हणजे वेगळं.
अंडा खाते मी.
हा, मग चालेल. आणि तुला डब्यात सुद्धा अंडी दिलेली मी, ती 10 किलो.
अगं मी तो डबा हातात तरी ठेवणार आहे का?
गाडीत.
अरे ती काय म्हणते, ती धरत नाही हातामध्ये.
ऐक, तू नको धरू, हिच्याजवळ देते. आणि सगळं ते भाजीपाला आणि लिंबू तर इतके दिले की तू लोणचं घालती का नाही आता काय माहिती.
आमच्या पुण्याला मिळतं. मी कालच आवळ्याचं लोणचं घालून आले. कशाला एवढं द्यायचं दिली बा, देते की मी परत.
खूप लिंबू काढले
नाही, शेतातलं आपलं असते.
आणि भाजीपाला दिलाय भरपूर, कांदे दिले, अजून काय ज्वारी द्यायची 5 किलो, अजून काय.
दिली मग मला ढाबा उघडायचा आहे का?
अशी घेऊन जा डिक्कीत भरून, नाही तर ज्वारी दळायला पीठ तयार आहे, कालच दळून
आणायची गाडी आहे रिकामी, घेऊन जा. ऑटोमॅटिक आहे का गाडी?
गाडी छान आहे बरं का.
याला बसवून
घरची आमची ज्वारी खाऊन बघ किती सुंदर भाकरी.
आपला दिदी गाडी
पिठलं भाकरी तर
मस्त आहे गाडी.
मागच्या वेळेला सांगितलं होतं तू पुरणाची पोळी केली, मी म्हटलं होतं पिठलं भाकरी कर.
हो, आता पण भाकरी एक करते मी, बाकी सगळं केलंय.
असतो. तर चंदा आलं आपल्या आत्ताचं आपलं घर 9व्या मजल्यावर आहे. लिफ्टने आलं आणि चंदाच्या हातात काठी बघून मी असं एकदम झालं मला.
काय? अरे यार, माझा
चंदा
हा किती
मोबाईल
लहान होते का
वर्ष,
चालू आहे.
ह्याच्यापेक्षा?
हा, म्हणजे नंबर 2 मी चंदा.
2 वर्षांनी लहान ना प्रमोदपेक्षा.
काय आवडलं ताई तुम्हाला ह्याच्यातलं?
मला आलू, आणखीन मटरची भाजी आणि ही आलू आणि आणखीन मटरची भाजी आणि पुरी.
भेंडी नाही घेतली का?
बर बर बर.
काय भेंडी?
खूप छान. आजचा मेनू आहे बघा
हिला
घेतला.
आमचा.
भेंडी नाही वाढली भेंडी.
हा, आजचा मेनू आहे बघा.
घेतलं घेतलं आंटी. I feel so bad. I wish Fluffy had come.
केली मी हिच्यासाठी केली तुला बघ ना.
कसं वाटलं आंटी?
ते बाळ एवढं मोठं झालंय आता गोडी बाबू.
मग हे पण बाळ आहे, तो पण बाळ आहे माझ्यासाठी.
आंटी.
कसं वाटलं तुम्हाला हे?
सांग.
तू माझी मुलाखत घेते.
हा,
नाही, हा ती लाईव्ह असते ना.
अगं पाठवायचंय प्रमोद दादाला, निकमला हे सगळं.
सांगा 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 लवकर सांगा लवकर. मस्त ना? हा ताई, कसं?
अंजलीने स्वयंपाक केलाय.
आ यमी.
मला ते पोह्याचा. पोह्याचा.